नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडेल असा वेगळा आणि कलरफुल पदार्थ करतोय. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी, मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकतात. आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी हा पदार्थ करते. तर आदल्या दिवशी आधीच मी हंकड तयार व्हायला म्हणजेच दह्याचा चक्का तयार व्हायला ठेवला होता. खाली एक बोल ठेवला, त्यावर चाळणी ठेवली, त्यावर रुमाल टाकला आणि 2 कप दही त्यामध्ये घातलं होतं. त्यानंतर गाठ बांधून त्यावर वजन ठेवलं. 3-4 तास दह्यातलं संपूर्ण पाणी निथळल्यानंतर ते दही असंच चाळणीवर झाकून रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त हंकड तयार झालंय, दह्याचा चक्का तयार झालाय. श्रीखंड करण्यासाठी आपण दह्याचा चक्का तयार करतो अगदी त्याच पद्धतीने मस्त असा क्रीमी हा दह्याचा चक्का तयार झालाय. आता या हंकडमध्ये आपल्याला पाव चमचा साखर घालायची आहे. खूप गोडसर वगैरे काहीच करायचं नाहीये, चवीपुरती पाव चमचा साखर घालायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय आणि व्यवस्थित या हंकडमध्ये मिसळून घ्यायचं. पुढची तयारी करेपर्यंत साखर आणि मीठ हंकडमध्ये व्यवस्थित विरघळली जाईल. छान असं क्रीमी झालंय, बाजूला ठेवूया. त्यानंतर काही कटिंग चॉपिंग करून घ्यायची आहे. एक छोटंसं गाजर घेतलंय, साल काढून घेतलेलं आहे. बारीक होलच्या किसणीने हे गाजर आपल्याला किसून घ्यायचंय. त्यानंतर थोडासाच मी पानकोबी म्हणजेच कोबी घेतलेला आहे, अगदी छोटासा तुकडा आहे. कोबी अगदी छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. सकाळच्या वेळेस भाज्या चिरण्याना मंडळी मला एक थेरपी वाटते. प्रत्येक भाजीनुसार वेगवेगळा आवाज येतो, अगदी कलरफुल असतं, डोळ्यांना आणि मनाला डोक्याला अगदी शांत वाटतं. पण याच भाज्या जर घाई गडबडीत चिरायच्या असेल तर खूप मोठं काम वाटतं, खूप वेळ आपला जातो. कोबी चिरून झाल्यानंतर कांदासुद्धा जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक छोटी शिमला मिरची घेतली आहे, ती सुद्धा आपल्याला छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घ्यायची. सगळं कटिंग चॉपिंग झालेलं आहे, अगदी कलरफुल दिसतंय. कलर्स किती इम्पॉर्टंट आहे ना मंडळी आपल्यासाठी. आता हे हंकळ आपलं तयार झालंय. मीठ आणि साखर घालून बाजूला ठेवलं होतं. यामध्ये चिरून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहे. भाज्या जास्त आणि हंकड कमी असं प्रमाण ठेवायचं. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे. मुलांना नको असेल तर चिली फ्लेक्स नाही घातले तरीही चालेल. थोडंसं पिझ्झा पास्ता मिक्स किंवा पिझ्झा सीझनिंग्स जे असतात ते घालायचे, नसेल तर ऑरेगॅनो घालू शकतात, नाही घातले तरीही चालतात. हवं तर काळी मिरीची पूड पाव चमचा तुम्ही यामध्ये घालू शकतात. मी फक्त चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स घातलेले आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हंकडमध्ये या भाज्या छान मिक्स केल्या, क्रीमी क्रीमी सॉफ्ट असं मिश्रण तयार झालंय. चवीला अप्रतिम लागतं आणि किती कलरफुल दिसतंय ना. आज आपण हंकड सँडविच करतोय. इथे मी ब्रेड स्लाइस घेतलेले आहे. मी रेग्युलर व्हाईट ब्रेड स्लाइस घेतले आहे, तुम्ही आटा ब्रेड किंवा ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकतात.
2 ब्रेड स्लाइसवर आपल्याला हे हंगर्डचं मिश्रण ठेवायचं आहे. भाज्या घातल्यानंतर हे हंगर्डचं मिश्रण चवीला अप्रतिम असं लागतं. नुसतंच आपण ब्रेड स्लाइसवर मिश्रण ठेवून टोस्ट करणार नाही आहे. याची चव अजून वाढावी, दिसायला अगदी सुंदर दिसावं म्हणून थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण याला टोस्ट करतोय. 2 ब्रेड स्लाइसवर भरपूर हे मिश्रण लावायचं. आपण तयार केलेल्या मिश्रणात भरपूर मिश्रण लावून 4 सँडविच तयार होतात. थोडं कमी लावलं तर 5 सँडविचसुद्धा होतील. मस्त लागतात मंडळी, इतके क्रीमी आणि चविष्ट होतात ना, तुम्ही आजपर्यंत कधी ट्राय केले नसेल तर एकदा करून पहा. अगदी काठोकाठ परफेक्ट असं मी हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. दुसऱ्या ब्रेड स्लाइसने याला कव्हर करून घ्यायचं आहे आणि आता आपण टोस्ट करूया. टोस्ट करण्यासाठी तवा मी गरम केला आहे, लोखंडी किंवा कोणताही घेऊ शकतात. यावर थोडंसं तूप घालायचं आहे. तेल किंवा बटर न घालता तूप घाला. तुपात हे सँडविच टोस्ट केलं की मस्त लागतं. थोडेसे मोहरीचे दाणे आणि कढीपत्ता घालायचा आहे. खमंग असं झालं की त्यावर सँडविच ठेवायचं. मंद आचेवर हे सँडविच मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला टोस्ट करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने टोस्ट झालं असं वाटलं की वरतून थोडंसं तूप लावायचं, कढीपत्ता ठेवायचा आणि उलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूनेही क्रिस्पी होईपर्यंत टोस्ट करायचं. खरं सांगू का मंडळी, इतकं अप्रतिम लागतं ना हे सँडविच. मोहरी आणि कढीपत्त्याचा खमंगपणा, आतून क्रीमी क्रीमी सॉफ्ट आणि भरपूर भाज्यांचं मिश्रण, आहा अप्रतिम असं लागतं. दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी करून घेतलंय. दिसायला किती सुंदर दिसतंय ना. हवं तर तुम्ही यावर प्लेटने प्रेशर अप्लाय करू शकतात, पण मी सांगेल नका करू. असंच हलक्या हलक्या चमचाने दाबत करा, कारण जे हंकड आहे ते मेल्ट होऊन बाहेर यायला नको, असंच राहू द्यायचं. आवाज ऐका किती क्रिस्पी झालेला आहे. याला आता आपण एका जाळीवर काढू किंवा गरमागरम सर्व करा. मुलांच्या डब्यात भरायचं असेल तर थोडंसं गार झालं की कट करून तुम्ही बटर पेपर वगैरेमध्ये पॅक करून टिफिनमध्ये ठेवू शकतात. कुठल्याही चटण्या करायच्या नाही आहे, फक्त हंकड रेडी असलं की भाज्या कट करायच्या, मिक्स करायचं आणि सँडविच तयार करायचं. मोहरी आणि कढीपत्ता घालून नक्की हे टोस्ट करा, म्हणजे चवीला अप्रतिम लागतात. दुसरं सँडविचसुद्धा असं मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालेलं आहे. सर्व करूया. छान असे हे क्रिस्पी हंकड सँडविच तयार झाले. टोमॅटो केचपसोबत चवीला अप्रतिम लागतात. आपण मेयो सँडविच करतो तेव्हा मेयोनीज न वापरता हंकड वापरलं तरीही चालतं. मस्त असं झालंय, आतून मस्त व्हाईट आहे, कलरफुल आहे, वरतून क्रिस्पी आहे. गरमागरम सँडविच टोमॅटो केचपसुद्धा सोबत सर्व केलेला आहे. दिसायला किती छान दिसतंय ना, पाहून तोंडात पाणी येईल, खाण्याचा मोह आवरणार नाही, इतकं जबरदस्त आहे. वरतून कुरकुरीत, आतून क्रीमी सॉफ्ट आणि भाज्यांचा क्रंच, आहा काय कॉम्बिनेशन होतं मंडळी. एकदा तुम्ही हे हंकड सँडविच नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला या सँडविचची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वीकेंड आहे मंडळी, तर एकदा तरी नक्की करून पहा. व्हाईट ब्रेड नसेल घ्यायचे तर आटा ब्रेड घ्या, पण करून पहा. परत भेटते छानशा रेसिपीसोबत.